नमस्कार मित्रांनो, मी श्लोक, तुमचं आपल्या shlokfun चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. तर आज आमच्याकडे गौरी गणपती असल्यामुळं वाडीतील महिला नाचायला येणार आहेत आमच्याकडे. त्यात माझी मम्मा पण आहे. महिलांचा टिपरी डान्स आहे, तर लगेच बघायला जाऊ. तर चला.
तिकडे जाऊ आता आलं इकडं.
इकडून कर.
इकडलं पण अरे ते रूम नाही आले हायवे. ए, तुला चटई टाकली का बंद? काय बोलव का नाही बोलव का?
इकडले लवकर आले.
हा, मग एवढेच
एवढ्या मधल्या रात्री गौराई पाण्यात जाती, एवढ्या मधल्या रात्री गौराई पाण्यात जाती,
एवढ्या मधल्या रात्री गौराई पाण्यात जाती, एवढ्या मधल्या रात्री गौराई पाण्यात जाती,
एवढ्या मधल्या रात्री गौराई पाण्यात जाती, एवढ्या मधल्या रात्री गौराई पाण्यात जाती,
एवढ्या मधल्या रात्री गौराई पाण्यात जाती, एवढ्या मधल्या रात्री गौराई पाण्यात जाती.
गौराई चाले गजवाराला, गौराई चाले गजवाराला,
गौराई चाले गजवाराला, गौराई चाले गजवाराला,
गौराई चाले गजवाराला, गौराई चाले गजवाराला,
गौराई चाले गजवाराला, गौराई चाले गजवाराला.
गौराई चालली सासरा, जाते तशी जाऊ द्या,
गौराई चालली सासरा, जाते तशी जाऊ द्या.
कपाळाचं कुंकू येऊ द्या, जाते तशी जाऊ द्या,
कपाळाचं कुंकू येऊ द्या, जाते तशी जाऊ द्या.
दीपला दीवती
गौराई चाले गजवाराला, गौराई चाले गजवाराला,
गौराई चालली सासरा, जाते तशी जाऊ द्या,
गौराई चालली सासरा, जाते तशी जाऊ द्या.
गळ्यातलं मंगळसूत्र येऊ द्या, जाते तशी जाऊ द्या,
गळ्यातलं मंगळसूत्र घेऊ द्या, जाते तशी जाऊ द्या.
दीप झाला दीप तिथं कापूर जळवाती.
दीप झाला दीप तिथं कापूर जळवाती.
एवढ्या मधल्या रात्री गौराई पाण्यात जाती.
एवढ्या मधल्या रात्री गौराई पाण्यात जाती.
गौराई चाले गजबाराला, गौराई चाले गजबाराला.
गौराई चाले गजबाराला, गौराई चाले गजबाराला.
गौराई चालली सासरा, जाते तशी जाऊ द्या.
गौराई चालली सासरा, जाते तशी जाऊ द्या.
पायातले पैंजण नेऊ द्या,
ए कपात कुठे बघ.
हं?
कपात.
जाते तशी जाऊ द्या.
काय आलं?
पायातले पैंजण
हं?
काय आलं?
नेऊ द्या, जाते तशी जाऊ द्या.
मीठ माणसं नाही मीठ म्हणा तेल नाही तर भरलेले
दीप झाला दीप तिथं कापूर
ते आहेत आहेत
कुठं
जळवाती.
होते.
दीप झाला दीप तिथं कापूर जळा.
हा, काहीतरी अगं एक पिशवी तयार करायची नाही का? ते संपलं ना एक पिशवी करायची.
kokani गुजराती आम्ही आठ जणी मिळून जाऊया ग, आज यमुना तीरी मिळून जाऊया ग, आज यमुना तीरी. kokani Gujarati आम्ही आठ जणी मिळून जाऊया ग, आज यमुना तीरी मिळून जाऊया ग, आज यमुना तीरी. kokani गुजराती आम्ही आठ जणी मिळून जाऊया ग, आज यमुना तीरी मिळून जाऊया ग, आज यमुना तीरी. kokani Gujarati आम्ही आठ जणी मिळून जाऊया ग, आज यमुना तीरी मिळून जाऊया ग, आज यमुना तीरी.
मला पाऊस लय झाला.
kokani गुजराती आम्ही आठ जणी मिळून जाऊया ग,
यंदा ताट पुढे कर जरा.
हं?
आज यमुना तीरी मिळून जाऊया ग,
आरतीचा ताट पुढे कर लागतं.
थांब.
आज यमुना तीरी. kokani गुजराती आम्ही आठ जणी मिळून जाऊया ग, आज यमुना तीरी मिळून जाऊया ग, आज यमुना तीरी. आमुच्या टिपऱ्या जाऊ दे घरी
बघा हे एक बाजू.
kokani गुजराती आम्ही आठ जणी मिळून जाऊया ग, आज यमुना तीरी मिळून जाऊया ग, आज यमुना तीरी. kokani गुजराती आम्ही आठ जणी मिळून जाऊया ग, आज यमुना तीरी मिळून जाऊया ग, आज यमुना तीरी.
नाही ना.
सर्वांगी सुंदर उठे कंठी जटे मान जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्नावती वैकुंठा, चंदनाची रोटी कुंकू केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुणझुणती नूपुरे चरणी घागरा. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.